कर्जबाजारी व नापिकीला कंटाळून शेतकऱ्याची विहिरीत उडी घेऊन आत्महत्या. pusad तालुक्यातील हुडी खुर्द येथील घटना. 4 दिवस ग्रामपंचायतमार्फत अधिग्रहित केलेल्या विहिरीत होता मृतदेह आणि गावकरी 4 दिवस त्याचेच प्यायले पाणी. गावकऱ्यांचा खळबळजनक आरोप. pusad तालुक्यातील हुडी खुर्द येथे एका तरुण शेतकऱ्याने कर्जबाजारीपणाला व यंदाच्या नापिकीला कंटाळून विहिरीत उडी मारून आत्महत्या केली आहे. हे दुर्दैवी घटना दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी घडली असा अंदाज व्यक्त केला जात आहे. उडी मारलेल्या शेतकऱ्याचा मृतदेह दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजीच्या सकाळी अंदाजे 11 वाजताच्या दरम्यान विहिरीतील पाण्यामध्ये तरंगताना गावकऱ्यांच्या निदर्शनास आला होता. संजय पांडुरंग पवार वय 30 वर्षे राहणार हुडी खुर्द असे आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे. तर मृतदेह आढळल्याप्रकरणी मृतक संजय पवार यांचा मोठा भाऊ विष्णू पांडुरंग पवार वय 34 वर्षे यांनी फिर्यादी दिली असता ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये दिनांक 4 सप्टेंबर 2025 रोजीच्या दुपारी 1 वाजता मर्ग दाखल करण्यात आला आहे. ग्रामीण पोलीस ठाण्याच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार संजय पवार यांनी शेतीवर कर्ज घेतले होते. यंदाच्या वर्षीसुद्धा कर्ज घेऊन सोयाबीन व कापूस पीक पेरले होते. यंदाच्या वर्षी अतिप्रमाणात पाऊस झाल्याने शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. यामुळे संजय पवार काळजी करीत होती. पिकाचे नुकसान झाल्याची माहिती त्यांचा मोठा भाऊ विष्णूला यांना देखील सांगितली होती. कर्जबाजारीपणाला व नापिकीला कंटाळून त्यांच्या मनावर परिणाम झाल्याने ग्रामपंचायतीने अधिग्रहित केलेल्या विहिरीमध्ये उडी घेऊन आत्महत्या केली आहे. त्याच्या पश्चात आई, वडील, पत्नी व 2 मुली असा आप्तपरिवार आहे. विहिरीमध्ये मृतदेह आढळल्याची माहिती ग्रामीण पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेऊन सरपंचाचा साक्षीने पंचनामा करून घटनास्थळावरच शवविच्छेदन करण्यात आले. महत्त्वाची बाब म्हणजे ज्या विहिरीत उडी मारून आत्महत्या करण्यात आली ती विहीर ग्रामपंचायतमार्फत गावात पाणीपुरवठा व्हावा यासाठी अधिग्रहित करण्यात आली होती असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. आणि त्याच विहिरीमध्ये सुमारे 4 दिवस संजय पवार यांचा मृतदेह संपूर्ण कुजलेल्या अवस्थेत होता आणि त्याच विहिरीचे पाणी गावकऱ्यांनी 4 दिवस प्यायले सुद्धा. विहिरीवरील मोटारला ऑटो स्टार्टर असल्यामुळे कोणताही ग्रामपंचायतचा कर्मचारी विहिरीकडे जात नाही. जर ग्रामपंचायतचा व्यक्ती किंवा कर्मचारी विहिरीकडे रोज गेला असता तर कदाचित संजय पवार यांचा मृतदेह लवकर सापडला असता आणि गावकरी 4 दिवस त्या विहिरीचे पाणी प्यायले नसते, असे स्पष्ट वक्तव्य हुडी खुर्द येथील गावकऱ्यांनी केले आहे. यात नेमके सत्य काय हे घटनास्थळावर गेल्यावरच समजेल. सध्या तरी चॅनलमार्फत विहिरीबाबत कोणतेही मत स्पष्ट केल्या जात नाही. बघत रहा THE TIMES OF PUSAD. धन्यवाद.